नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 1 ऑक्टोबर घेऊन येणार मोठी खुशखबर. 1 ऑक्टोबरला डीए महागाई भत्त्याची पूर्ण रक्कम मिळणार. अर्थमंत्र्यांची मोठी भेट कर्मचाऱ्यांकरता. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण महागाई भत्त्याबद्दल माहिती घेणार आहोत. केंद्र सरकार लवकरच महागाई भत्त्यात वाढ करून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना खुशखबर देणार आहे. केंद्र सरकार लवकरच महागाई भत्त्यात वाढ करून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आनंदाची बातमी देणार आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार आहे. याशिवाय त्यांना अनेक रुपयांची डीए थकबाकी मिळणार आहे. या संदर्भात कर्मचाऱ्यांना एक रकमी रक्कम मिळण्याची शक्यता आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की 1 कोटीहून अधिक केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्त्यात वाढीचा फायदा होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना 1 ऑक्टोबरला डीए थकबाकीची संपूर्ण रक्कम मिळेल. केंद्रीय कर्मचारी दुसऱ्या सहामाहीसाठी महागाई भत्त्याच्या प्रतीक्षेत दसऱ्यापूर्वी घोषणा होण्याची अपेक्षित आहे. यावेळी डीए भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढ होणार असल्याचे मानले जात आहे. त्याचप्रमाणे पेन्शनधारकांसाठी महागाई सवलत म्हणजे डीआरमध्ये 3 टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार सप्टेंबरच्या अखेरीस महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा करू शकते. सध्या लागू होणारी डीए वाढ ही 1 जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आली होती आणि मार्च 2024 मध्ये त्यांची वाढ जाहीर करण्यात आली होती. त्याचवेळी जुलै 2023 पासून लागू होणाऱ्या डीए मध्ये वाढ करण्याची घोषणा गेल्या वर्षी सप्टेंबर 2023 मध्ये करण्यात आली होती. या संदर्भात असा अंदाज आहे की सरकार जुलै 2024 पासून लागू होणारा महागाई भत्ता सप्टेंबर 2024 अखेरीस जाहीर करू शकतो. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.